अधीर झालो होतो या अथांग कलेच्या विश्वात हरवून जाण्यासाठी. आज ते स्वप्न साकारू लागले तुमच्या एका भेटीसाठी. ही अशीच रंगमंचाची सेवा नकळत आमच्या हातून घडू लागली. तिच्या पावलांनी आज माझ्या कलेची शिदोरी माझ्या पदरी पडली. ती अनंत आहे, तिचा कोठेच ठाव ठिकाणा नाही. ती वसली आहे चराचरामध्ये, तुमच्या आमच्या देहामध्ये. उसळून येऊ दे तिचे भाव हे सारे आणि गाजवू दे हे ब्रह्मांड सारे. तुला पाहण्यासाठी जमले आहे हे रसिक वर्ग, बागडू दे तुझ्या शब्दांचे हे सुसाट वारे. मान्यवरांनी दाविली उपस्थिती, लाविली त्यांची पायधूळ या भाळी. असाच लोभ असू दे कायम या छोट्याशा कलाकारावरी. विठ्ठल रूपी आमचे माय बाप रसिक, आम्ही तुमचेच वारकरी, आम्ही तुमचेच वारकरी, आम्ही तुमचेच वारकरी.